हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती, ज्याचे नाव आहे गुरु अँड MUMMA. आणि हा आहे आमचा गुरु. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ बोलले की ते बघा स्वामींच्या फोटोकडे बघत आहे वरती. श्री स्वामी समर्थ. स्वामी बाप्पा सुखी ठेवा. हाय करा, हाय करा, सगळ्यांना हाय करा. हाय हाय. तर हा आहे आमचा गुरु. गुरु, तोंडात बोट ना घालायचं. बॅड मॅनर्स, बॅड मॅनर्स ना घालायचं, नाही ना? तर हा आहे आमचा गुरु. गुरु, हाय करा. हाय. श्री स्वामी समर्थ. गुरु, स्वामी बाप्पा कुठे आहेत? श्री स्वामी समर्थ. स्वामी बाप्पा, ते बघा, स्वामींचं नाव घेतलं की बघा स्वामींच्या फोटोकडे कसा बघायला लागला. श्री स्वामी समर्थ. सुखी ठेवा <laughs> स्वामी बाप्पा, सुखी ठेवा गुरु. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आहे ना? आमच्या गुरुसाठी सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला एक लाईक करा, subscribe करा आणि शेअर करा आणि या गुरुसाठी एक क्यूटशी कमेंट करा, आहे ना गुरु? सगळ्यांना सांग, आमच्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि या गुरुसाठी एक छानशी कमेंट करा. तर आमच्या गुरुला लागलेली आहे भूक आणि आता आमचा गुरु काय खात आहे? दाल भात. <laughs> काय खात आहे गुरु? दाल भात खात आहे, है ना? तर आम्ही आता गुरुला भरवत आहे खाऊ, है ना गुरु? गुरु, भातू कोण खाणार? गुरु, तू भातू खातो? भातू खातो? कशा खातो? नम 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 नम. कशा खातो? कशा खातो तू? कशा खातो? नम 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 नम, है ना गुरु? गुरु, काय करतो तू? हे बघा याचं काय चाललंय, याचं काय चाललंय बघा. असं याचं काम चालू असतं. गुरु, ए गुरु. गुरुसाठी आणलेला आहे डाळ भात आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे. आणि आता गुरु जेवण करत आहे, तर आपण नंतर व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर हा बघा, भातू बघितला की पळाला. गुरु, भातू खातो? भातू, हे बघा, ये भातू, भातू खायचा? भातू, भातू खातो? नाही खात, नाही नाही बोलतोय तो बघा. भातू खातो? नाही खात का? आलेला आहे. आणि आता आमचा गुरु खेळत आहे. गुरु. आणि इथं बघा, इथं त्याला मी गोधडी हातरले.
इथं खेच्यावरती खेळत बसेल बोलली तर तो गोदडीवरून साईडला जाऊन खेळत बसणार, गोदडीवर थांबणार नाही. ए गुरु, बा कसा करतो? बा. घाबरला तुम्ही? तुम्ही घाबरले, घाबरले गुरुला सगळे घाबर. तर मी आता गुरुला झोपवलेला आहे. खेळून खेळून दमत असतो आणि नंतर झोपून जात असतो. हे बघा कसा शांत झोपलेला आहे बघा, है ना, किती शांत झोपलाय. तर इथे गुरु झोपला आहे आणि त्याच्या डोक्यावरती थोडंसं खोबरेल तेल लावलं मी, म्हणजे त्याची शांत झोप लागेल. आता झोपलेला आहे तो. कस्तुरी आता स्कूलमधून आलेली आहे, शिवन्या अजून स्कूलमधून यायची आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील, अशाच काही गुरुच्या करामती बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe करा आणि गुरुसाठी एक क्यूटशी कमेंट करायला अजिबात विसरू नका.